बरणी आहे का?
नाही नाही, कुठून तरी आणा ना, विचारही करू. मण्यारी.
हा, तेच म्हणत होतो आहे ना त्याच्या.
काय बोललो?
मण्यारी.
हे काय ना बरणी?
बरणी देऊ का?
हा, ते का नाही.
मनेर आहे ना, लांबच आहे ती माय.
बरं झालं
जाग नाही काढ फाटके आवाज.
मोठं आहे.
बाबा, इकडे बघ, याच्यामधून आहे बघ. इकडे फार शिफ्ट आहे बघ.
पळायला बघते.
सचिन, धरावर का घेऊन चाललाय.
नाही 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 जाणार. लक्ष आहे. तू काय एवढं स्पीड नाही जाणार.
इकडं तोंड आहे.
आहे तोंड इथे.
इथे शेपूट आहे बघ. धरा इथे शेपूट. दिसले का शेपूट?
हां, दिसले.
लय लांब आहे ते. इथे इथे.
इकडेच आहे तो शेप इकडे आहे.
तुम्ही नका हलू, हलू नका.
हो का, ठीक आहे.
धरलं मम्मीने म्हणा, आता नका पळू, ये घरा बाहेर.
थांबा, पळा पळू नका तुम्ही, हालचाल नका करू.
लाईट लावून देऊ का?
तुम्ही हालचाल नका करू, तुम्ही बाजूला जा, बाजूला जा. तिथे त्यासमोर हालचाल झाली ना तर जास्त उड्या मारेल. इथे आलो आपण मालदाडमध्ये आणि गोफणे वस्तीवरती आलो आपण इथे. आणि भीमा गोफणे ना, भीमा गोफणे यांच्या वस्तीवरती आलो आपण. थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या घराशेजारी शोची झाडं आहेत, ऑफिस टाईमची झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये एक साप त्यांनी सांगितलं की बसला आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला कळतं आहे की हा भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे. याला common krait किंवा मण्यार असं म्हणतात किंवा याला एकलहऱ्या म्हणतात. याला एकलहऱ्या असं म्हणतात की हा जर साप चावला त्याचा एकदा आपल्याला कळत नाही, वेदना काही होत नाही आणि नंतर मात्र सगळे सांधे दुखायला लागतात आणि त्यावेळेस मात्र थोडासा उशीर झालेला असतो. हा जो मण्यार आहे हा दिवसा शक्यतो निघत नाही, रात्रीचा बाहेर पडणारा हा साप आहे. आणि त्याच्या अंगावरची ग्लेस तुम्हाला इथे दिसते की हा जो मण्यार आहे हा अतिविषारी वर्गातला जो साप आहे याच्या मानेकडे आपल्याला फार काही दिसत नाही, मानेकडे पट्टे नसतात, पण जिथे या सापाची मान संपते, मान संपल्यानंतर त्याच्या अंगावरती बांगड्यांच्या आकाराचे दोन दोन पट्टे या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतात. समोर तुम्हाला दिसते मानेची बाजू जर सोडली तर त्याच्या शेपटीकडे बांगड्यांच्या आकाराचे दोन दोन पट्टे असतात आणि हे पट्टे त्याच्या शेपटीकडे जाताना गडद रंगाचे होत जातात. हा निशाचर वर्गातला साप आहे, नॉक्टर्नल आहे आणि नॉक्टर्नल हॅबिट असल्यामुळे फक्त संध्याकाळीच हा साप बाहेर पडतो आणि संध्याकाळी 6 ते पहाटे 6पर्यंत त्यांचं वास्तव्य कधी कधी घराच्या आसपास असू शकतं. आणि मण्याचं एक वैशिष्ट्य आहे की मण्यार हा साप धामण सापासारखाच मानवी वस्तीमध्ये सापडणारा साप आहे, परंतु घरातली उबदार हवा घेण्यासाठी अशा प्रकारचे मण्यार कधी कधी घराच्या आसपास येऊ शकतात. असं जर मण्यार आला तर उष्णता घेण्यासाठी किंवा उबदार हवा घेण्यासाठी हे साप घरामध्ये देखील यायचा प्रयत्न करत असतात.
त्याच्यामुळे ते घराकडे दिसत.
हा साप अतिविषारी असल्यामुळे या सापापासून आपल्याला थोडंसं जपूनच राहावं लागतं, कारण हा साप जरी तसं शांत असला स्वभावाने तरी मात्र त्याने जे आक्रमण केलं तर असे वेगाने ते आक्रमण करतात आणि त्याचा चावा, त्याचा जो दंश आहे आपल्याला लवकर कळत नाही. त्याच्यामुळे या सापापासून आपल्याला बरीचशी काळजी घ्यावी लागते. याचं जे विष आहे हे न्यूरोटॉक्सिक आहे, चेतासंस्थेवरती काम करणार आहे. पण असं जरी झालं तरी बऱ्याचशा जीवनावश्यक औषधांमध्ये ह्याचं वेनम विष वापरलं जातं आणि घराच्या आसपास शिकारीसाठी हे साप येतात. कदाचित या ठिकाणी कवडा नावाचा एक बिनविषारी साप आहे, त्याची शिकार घेण्यासाठी अशा प्रकारचे साप घराच्या आसपास येत असतात. त्याच्यामुळे हा साप दुसऱ्या सापांना खाऊन उपजीविका करत असतो. कधी कधी त्याला उंदीरही आवडतात आणि पाले कधी कधी तो खातो, परंतु हा साप मात्र अगदी घराच्या आसपास किंवा घरामध्ये सापडणारा हा साप आहे. आणि याच्या अंगावरचं डिझाईन जर पाहिलं तर एक विशेष प्रकारची चमक असते आणि एवढी चमक विषारी सापांमध्ये फक्त मण्यारला आहे, एवढी जास्त चमक दुसऱ्या कोणत्याही विषारी सापांना नसते. याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु पुन्हा एकदा सांगतो की हा अतिविषारी वर्गामधला हा साप आहे.
तिथं नव्हता.
पण आता बरीचदा वापर करून त्याला घेतोय सुरक्षित ताब्यात, परंतु पुन्हा एकदा सांगतोय की ज्या पद्धतीने तुम्ही आता इथं पाहताय की रात्रीची वेळ आहे आणि अशा प्रकारच्या मण्यारला ज्या पद्धतीने तुम्ही की फ्री हँडलिंग करून त्याला ताब्यामध्ये घेतलं जाते, असा प्रकार मात्र व्हिडिओ बघून कोणी करायचा नाही, कारण या सापाचा वेग आक्रमणाचा अतिशय जास्त असतो आणि म्हणून या सापाला अशा पद्धतीने मात्र व्हिडिओ बघून कोणी हात लावण्याचा प्रयत्न करायचा नाही.
मला चमकत होती, चमकली.
बरणीला टोचीत येते. बरणीला कसं टोच. खाल्लं का काय? खाल्लं ना. निघलं का काय?
गिरणीचं झाकण खास.
एक बरणी.
मी भीमा लक्ष्मण गोफणे. माझ्या घरापुढं एक मण्यार निघाला होता. गिरी सरांना फोन केला, ते आले पकडण्यासाठी.
गोफणे वस्ती मालदाड यांच्या राहत्या घराजवळ आपल्याला जो मण्यार सापडला होता, या मण्यारला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.